मॅडम, हे दोन माहिती अधिकार आणि एक अर्ज आहे. हो द्या. आता चाललो विधानसभा अधिवेशनात. त्यांना त्या दिवशी शिव मॅडमने बी सांगितलं होतं तात्काळ जा, त्यांनी काहीच नाही केलं. आता विधानसभा बंद पाडून टाकल.
आता नेमली ना सोनवणे चौकशी समिती.
अहो अहो, 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्षापासून काही नाही हो.
हा, मग आता नेमली ना, त्याला वेळ लागेल ना थोडा. आता साहेबांनी तिथं सांगितलं ना कमिशनर ऑफिसला.
अहो, शासन निर्णय, गट विकास अधिकाऱ्यांनी एका महिन्यात चौकशी करून कारवाई केलीच पाहिजे.
आता मी लगेच दोन दिवसांनी करायला लागले पुरावा.
अहो, पुरावे दिले, जाऊ द्या ना. उद्या विधानसभेत तरी करू द्या. आता ते मोठा हंगामा करतो तिथं, परत सगळे आमदार बाहेर बोलवतो. एखाद्याने उपस्थित केला प्रश्न तिथं मोठा उलटा नाही होतो.
नको व्हायला. आम्ही जागेवर बसणार नाही, आम्हाला तिथे यावं लागेल.
काहीच नाही होत. सगळ्यांना बोलून घेऊ आता. मी त्यांना सांगितले, कारण ते मला 3 लाखाची ऑफर आली आता ग्रामसेवकच्या ते नातेवाईककडून. ते पैसे विषय नाही म्हटलं, माझी 25 कोटीची प्रॉपर्टी हायवे त्याची, माझ्या कुठं कपड्यावर जाते म्हटलं. अरे बा, एवढं
गरिबांवर लक्ष द्या.
हो, तुमच्याकडे लक्षच नव्हतं.
<laughs> काय म्हणतो?
काही नाही, आराम हेच.
काय माहिती अधिकार टाक.
करू द्या आम्हाला काम करू द्या जरा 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 हळूहळू.
आपलं हे आले तुमच्याकडे. त्या हायकोर्टाच्या पत्रावर त्यांनी अजून कारवाई केली नाही. पहिले अहवाल बी बनवले त्यांनी.
नाही ते
होईल ना, होईल ना, जरा दम खा ना. चालू आहे ना, तेच काम चालू आहे. इथंच बसून करून घे ना, कशाला पळतो उद्या मारता.
अहो नाही का,
एकच राहिलं ना मग हे कोणतं टाकलं आता खाली लेखा परीक्षण.
हे आता त्यांनी केलं नाही ना. त्यांनी आहे ना, शिव मॅडमनी पत्र देऊन बी नाही.
होईल ना, होईल ना.
हे दोन अधिकारी, हे हायकोर्टाचं पत्र
इथे बसून करायचं आणि हे काय आलं घेऊन
हे तर
आहे.
आलं.
तुम्ही प्रत्येकाच्या टाकता उच्च न्यायालय.
नाही ना, आता आहे ना, तिकडून पाठवला प्रत पाहिजे त्यांनी, ती पाठवलीच नाही ना आजपर्यंत.
हा. त्यांनी ना बीडीओने
हां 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 त्यांनी त्या पहिले अहवाल बनवेल तिथं.
नाही पाठ.
आता हे सरपंच, उपसरपंच जयराम आहे रे, त्याला कामावरून काढायची ऑर्डर, त्याची भरतीच होईल नाही.
होईल इंजिनियर, जरा दम खा.
मग इथून पगार बंद केला पाहिजे होता ना. मग त्याला किती पगार, कारण कोर्टात केस दाखल करायची त्याच्यावर. त्यांचे पगार.
तुम्ही सदस्य आहेत ना,
ही
हो हो.
मग तुम्ही विरोध का केला नाही त्यावेळेस?
ग्रामपंचायतची बा. ही तुम्ही लिहिलं ना, जिल्हा परिषद नाशिकने दिलेल्या
हा.
त्याला आकृतीबंधात घेतल्यावर अर्धा पगार जिल्हा परिषद देते आकृतीबंधात आल्यावर.
पगाराची माहिती द्यावी.
हा ना, इकडून अर्धा पगार चालू आहे, अर्धा तिकडून.
गिरणानगर हे काय?
गिरणानगरने खोटा कर्मचारी जयराम आयरचा खोटा बनावट आकृतीबंध अहवाल आल्यानंतर जयराम आयरचा पगार बंद.
बंद करणारे लोकसेवा
लोकसेवकाचे नाव द्या. बंद केला असेल तर तसं पत्र नाही दिलं ते.
बंद कर. झेरॉक्स
हे ओरिजिनल आहे.
असू दे.
काय चाललं अजून? जरा शांत होईल ना बघ.
झेरॉक्स का बरं लावले?
झेरॉक्स नाही, ओरिजिनल तुम्हाला आणि पोच
कधी येतो आता?
त्या मॅडमकडे घेऊन टाका ना आता काय.
कसं आहे,
हे एक एकच आहे का? हा.
हा, ही तक्रार आहे विधानसभेच्या याच्या अधिवेशनाला जायचं.
हे आता तुम्ही कधी करताय?
कुठे जातो विधानसभेला ना?
हे
11/3.
11/3.
आता म्हणजे सुट्टी आहे ना हो, 2-3 दिवस.
म्हणजे दोन ते जाईल तर मी 15 तारखेला जाणार आहे, 2 दिवस लेट.
आता हे कधी ते 11/3 टाकले.
मग करू द्या ना ते फास्ट. अहो शिव मॅडमने डायरेक्ट सांगितलं होतं समिती का हो माहिती आहे, मी इकडे उपोषणाला बसल्यावर समिती स्थापन केली त्यांनी.
करते करतात करते, तुमचंच काम चालू आहे, दुसरा कोणाचं काम नाही.
अहो त्यांनी बदली न करण्याचे सुद्धा पैसे गेले तिचे. 6 महिन्यापूर्वी बदली व्हायले तिची. किती 6 महिने 3 ग्रामसेवक आले, त्यांनी पैसे दिले, त्यांची कॅन्सल, त्यांचे पत्रसुद्धा आहे ऑर्डरचे.
कोणाची? हां,
आता गट विकास अधिकारी मोठा का ग्रामसेवक मोठा? आणि नियम असा आहे, 7 दिवसात बदली नाही केली तर शिस्तभंगाची कारवाई राहते.
आता सध्या आता आता नाही नाही, आता सध्या ग्रामसेवक मोठा म्हणतोय आम्ही,
मग तशाच गमती आहे. जाऊ द्या, पोस्ट घेऊन टाका.
पण त्याच्यापेक्षा मोठा तुम्ही झाला.
पण ते ते बसचं काय काढलं बसचं?
ती म्हणते मी प्रवास भत्त्याने बसने जायला, ST महामंडळ बसने जायला नाही, मग तुम्ही फुकट कसं काय प्रवास भत्ता?
ते
आणि ती बाबुळवाडीला राहत नाही. उद्या ना वसूल.
जाऊ द्या जाऊ, काय एवढा
नाही हो, माझं एकदा आहे ना, तुम्ही दुसरं कोणतं बी सांगा, मी सोडून देईल बाकीच्यांना कुठं बी, पण तिथं विषय नाही कॉम्प्रोमाइज आता.
जाऊन घ्या.
आणि ऑडिट रिपोर्टमध्ये सुद्धा गुन्हा दाखल करायची तिथं हे केलेलं आहे, तरी करेल नाही यांनी.
इथंच बसून करायचं, वर कशाला जायचं, कर काय करायचं इथंच करूया ना आपण.
मग आता आता तुम्ही करता का रे?
आता मॅडमला भेटायचं, शिव मॅडमला भेटायचं.
आता येतो ना मी परत सोमवारी येतो ना.
आता हे 2 दिवस स्पर्धा आहेत ना, जाऊ दे ना जरा, खेळून दे ना लोकांना.
आता आम्ही बा आता
हे बघ आता सगळे
अहो
सोमवारपर्यंत डायरेक्ट झडती, डायरेक्ट कोणीच नाही.
स्पर्धेला चालले, जरा खेळून दे ना लोकांना जरा.
नाही का, मग पोस्ट घेऊन घ्या आणि तिकडे त्यांना सांगा 2 दिवसात अहवाल द्या म्हणा. पैसे अहो ते आज जाणार आहे पथक चौकशीला, तुम्ही फोन लावा त्यांना.
2 दिवस कुठं, आता सगळे स्पोर्टला येणार आहे. नाही नाही, स्पोर्टचं काम चालू आहे सगळी, अडकवू नको कशाला
अहो तुम्ही फक्त पोच घेऊन घ्या. आणि मी नाही, माझं कसं आहे, नाही बी घेतलं तर मग डायरेक्ट बी जायला बसलो. माझं कसं आहे,
ते उद्या उद्या इकडं राहतील ते.
घेते ती घ्यायला काही नाही, पण 2 दिवस स्पोर्ट चालू आहे, कशाला.
मग ते घेऊन तर घ्या.
सोमवारपासून तुमचे काम, तुमचं काम चालू आहे बघा तिथे,
हे बाई तुमचंच काम आहे, तुमचंच आहे.
तुमचंच काम चालू आहे.
मग ते तर आहे,
झालं ते 3 तारखेचं. आता पत्र आलं आम्हाला.
मग ते तर आहे.
इतक्यात शिक्का मारून घेतला स्वतःच स्वतःच लगेच.
अजून तपाला जायचं आहे.
हां, ते यांना पगारसुद्धा दिला. पंचायत समितीने काढायची ऑर्डर दिल्यानंतर सुद्धा पगार दिला त्या ग्रामसेवकने. हजेरी पत्रक भरलं.
ते करतील ना आता चौकशी करतील ना, काय काय असेल. आज जाणार आहेत का?
करतील बघ. नाही हो, आता काय, आता नाशिकमध्ये कलेक्टर ऑफिसला बी जायचं आहे तिथं मुख्यमंत्री
अच्छा
ते आमच्याकडेच पाठवतं बरं.
सचिवालयात. ते नाही, दुसरा मॅटर आहे हो.
अच्छा,
दुसरा आहे तो नाही.
ते परत आमच्याकडेच पाठवून द्या.
हा महसूल विभागाचा आहे, जमिनीचा मॅटर.
हा का?
झाडावर जरा चढायचं काय करणार.
नाही.
जोडीदार कुठे आहे का बाकी?
जोडीदार काय आज कोण आहे? आज नाही आले कोण जोडीदार.
नाही काय?
नाही. बरं, मी काय म्हणतो, देऊन टाका पोच, मला आहे ना लवकर जायचं आहे, 2-3 काम आहे.
हे तारीख पुढची टाकणार याच्यावर.
अहो राहू द्या आता, घेऊन घ्या इकडे बा.
थांब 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 थांब.
अहो विधानसभा अधिवेशन संपून जाईल ते.
नाही संपत आहे, महिनाभर चालणार.
महिनाभर आहे ना, हा ना.
नाही ना,
कुठं टाकलंय ते? कुठं?
हे बॅक साईडला आहे.
मागे 11 तारीख
11 नाही.
शक्यतो मी जाणार नाही आहे.
हे बघा, 13 13 12 13 तारीख टाक.
इकडे बा
मंगळवारीच आहे.
मग शक्यतो आता 7 दिवस झाले ना, शक्यतो जाणार नाही, पण माहितीसाठी देऊन ठेवलं. जायचं राहिलं तर जाईल मी.
फोन करा जायचं पहिले.
चालेल चालेल. आणि जायचं राहिलं ना, मला नांदगाववरून 4-5 पोलीस राहते.
म्हणजे आम्हाला
तुम्ही पाहिलं ना शॅडो वॉचवर नांदगावचे 4 पोलीस, परत इकडून जातील तिडले 10-12 राहतील, तेव्हा बसू देतील.
हां. नाही, हे पत्र दिलं तुम्ही, पत्र दिलं तर आम्हाला त्यांना कळवायला लागणार ना.
मग तुम्ही कळवा ना, मी बी त्यांना देईल ना, पोलीस घेऊन जाईल मग मी. आता विभागीय आयुक्ताला नाही का 10-12 पोलीस घेऊन बसवा लागलो होतं तिथं.
पेट्रोल टाकणार होतं का काय?
अण्णाचे माणसं बी ठेवायचे ना दोन चार.
हां नाही हो, अहो, अन्नाची काही गरज नाही हो. अण्णा काय त्यांनी ते अधिवेशनात जाईल.
मॅडम, चर्चा
अण्णा जायला माणसं आहे ना.
चर्चा झाली कोणाची याच्याबद्दल?
चर्चा तुम्ही फक्त घेऊन घ्या ना, घेऊन घ्या, देऊन टाका मॅडमला का पोच देऊन द्या.
तर काय म्हणतो,
मी जातो आता, फक्त फास्ट करा तुम्ही त्यांना म्हणून. 11 तारखेला शक्यतो मी जाणार नाही, 15
आम्ही आता खेळायलाच जायचं नाही का? आम्ही खेळायलाच जायचं नाही. आता आम्ही गेलो तिकडे ग्राउंडवर, तो तुमचं
नाही.
हा आता लगेच चाललोय.
पत्र आलं, आम्ही खेळायला जायचं नाही,
हे आलं म्हटले अर्जंट करून घेऊ आणि जाऊ.
हां
कसलं काय
जायचंच नाही आम्ही खेळायला काय.
नाही हो नाही, काही टेन्शन नाही. एवढं घेऊन घ्या फक्त आणि त्यांना फक्त फोन करा.
नाही घेतला म्हणजे आम्ही.
मी काय म्हणतो, पंचायत समितीला तुम्ही फक्त फोन करा, ते परत आले विधानसभेत तुमची कारवाई होईल म्हणा. फक्त ते फास्ट करतील, बाकी काही नाही. पोच देऊन टाका, बाकी काही नाही.
ते सर आपण त्याला नोटिसा पाठवल्या त्या, ते मागं आलो तो वैतरणा, तर तीन नोटिसा होऊन गेल्या, त्याने काय शेड काढलं नाही.
हे जेव्हा येईल तेव्हा येईल, बरोबर आहे की नाही?
हां
आपण आपलं काम करून टाकू. माझ्याकडे येतं ते
हां, हे दोन माहिती आहे.
काय माहिती अधिकार कशाला टाकायचं.
त्यांनी नाही दिला ना इकडं, त्यांनी अहवाल दिला पाहिजे ना. आता 6 महिने झाले हायकोर्टाच्या पत्राला, ZPला दिलेला अहवाल पंचायत समितीने.
मग तुम्ही झेडपी टाकता ना दरवेळी.
आता त्यांनी दिलं नसेल तर मग दप्तर तिरंग्याने करून टाका कारवाई.
नाही दिलाय मी टाकून देतो, नाही दिलेलं म्हणून.
मग तेच ना ते
तुम्ही कुठून आला आता?
मी वैतरणा आलो.
बीडीओला दिलं काही?
हो, बीडीओ सही आहे त्यांची.
नाही नाही, बीडीओ काढलं नाही म्हणून असं काही पत्र दिलं बीडीओला?
घेऊ का पोच घेऊ का?
तीन नोटिसा दिल्या त्यांना.
ते झाले आहे,
हे पोच आहे.
हो
पण तरी पण काढलं नाही म्हणून बीडीओला कळवलं का तुम्ही?
हो मॅडम, पोच द्यायला लावू.
बीडीओला माहीतच नाही.
काहीच कारवाई केलेली नाही. कारवाई केलीच नाही. त्यांनी काहीच कारवाई केली नाही.
पाटील साहेब घ्यायला लावले त्यांनी.
मी विचारल्याशिवाय नाही ना काय करू.
बरं, नाही, काय नाव आहे त्यांचं?
ते बोलतायत परत परत कसं आवाज देऊ?
मी सांगतो.
इंटरमार्क प्रकरण.
पोच द्यायला लावा ना.
प्रकरण.
हे इकडे पोच रिसिव्ड. मॅडम, तेव्हा काय म्हणता, द्यायला लावलं. दोन माहिती अधिकार आहे आणि एक अर्ज आहे.
सेम आहे तुम्ही?
नाही, वेगवेगळे आहे. खाली तीन ओरिजिनल आहे.
विभागीय चौकशी
बरोबर नाही होत. त्यांनी त्याचं काम आहे.
तिचा शोध घेतला असता, शोध घेतला असता.
नाही, कसं आहे माहिती तुम्हाला.
सदर आढळून येत नसल्याने सदर
बरोबर नाही तर त्याच्या.
Thank you.
हेच कार्यक्रम ज्यांचे नाव आहे ना, ड्युटी आहे ना, त्यांना सगळ्यांना बोलवून.
हो हो हो.